नमस्कार, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. तळेरे, दिनांक 15 तारीख, गणेशोत्सवाच्या काळात सळशी, तालुका देवगड येथे पोषण अभियानाचा जागर करण्यात आला. यावेळी कुपोषण, नवजात अर्भकाची काळजी याबाबत पर्यवेक्षिका पूजा सावंत यांनी मार्गदर्शन केले. या निमित्ताने आहारामध्ये पालेभाज्यांचे महत्त्व, सकस आहाराबाबत विचारांची देवाणघेवाण झाली. सालशी गावातील गावकरवाडी, देवनेवाडी, गाडीवाडी अंगणवाडी यांचा संयुक्त कृतीचा कार्यक्रम पार पडला. महिला व बालविकास विभाग, सिंधुदुर्ग जिल्हा परिषद राष्ट्रीय पोषण अभियानांतर्गत 1 ते 30 सप्टेंबर या कालावधीत ICDS Devgad तालुक्यातील शिरगाव बीडच्या संकल्पनेतून पर्यवेक्षिका सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. सालशी, गावकरवाडी, देवनेवाडी, घाणेवाडीमधील अंगणवाड्यांनी संयुक्तपणे हा कार्यक्रम यशस्वीपणे राबविला. संतुलित आहाराबाबत अंगणवाडी सेविका प्रतीक्षा शिवलकर यांनी माहिती दिली. कार्यक्रमाला मदतनीस सुविधा किंजवडेकर, रसिका मिराशी, आशा स्वयंसेविका मिराशी, पालक पूजा गावकर, प्रतिभा गावकर, वैभवी गावकर, विठ्ठल लाड, प्रांजल लाड, वैभवी लाड, सत्यवती लाड, गणेश लाड, प्रिया लाड, श्रेया लाड, प्रतीक्षा गावकर, कार्तिकी गावकर, स्नेहलता गावकर, लता गावकर, सर्वेश गावकर, मधुरा गावकर, सीमा गावकर, विक्रम लाडगावकर, शिल्पा लाडगावकर, अर्णव लाडगावकर, हर्षल लाडगावकर, शिल्पा लाडगावकर, सुचिता गावकर, दीपक गावकर, कार्तिकी गावकर, प्रतीक्षा गावकर उपस्थित होते. कार्यक्रमाला मुंबईस्थित व स्थानिक गावकर कुटुंबियाचे सहकार्य लाभले. प्रकाश गावकर सुभेदार यांच्या निवासस्थानी पोषण अभियानांतर्गत पोषण प्रभात फेरी, प्रतिज्ञा, आरती करण्यात आली. आहारामध्ये पालेभाज्यांचे महत्त्व, सकस आहाराबाबत अंगणवाडी सेविका अस्मिता मेस्त्री यांनी मार्गदर्शन केले. तर मित्रांनो, ही होती पोषण आहाराबद्दलची एक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयी एक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.